ना तू पुरावा आहे का नाही ते बघ ना प्रेसमध्ये. अरे ही तुमची तुमची हीच मस्ती आहे ना, ही दादागिरीच उतरायची, हेच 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 हीच मस्ती आहे तुम्हाला. अरे चमडं काढायला लय जन्माला यायचे तुझ्यासारखी. अरे तुझ्या आईला मला शिव्या देता येतात, पण तुझ्या आईची काही दोष नाही, तू नालायक आहेस. कोणाला खलास केलं? कोणाला खल्लास केलं रे? कोणाला खल्लास केलं? कोणाला कोणाला खल्लास केलं सांग ना. अरे तू जर मुकादम तुझा खासदार मुकादम उचलून आणतो तर कुणाला खल्लास केलं? त्याला उचलून नसतं आणलं का तुझ्या मुकादमाने? रे हा, अरे कुणाला मारून टाकलंय? कुणाला नाव सांग ना, कुणाला मारून टाकलंय? आम्ही त्याच्या विरोधात बी बोलतो ना. जसं तू उलटा टाकून मार मारलेत ना, तसे त्याच्या कुटुंबाचे आण ना, दे ना पुरावा, दे ना पुरावा. हे जे माज आहे ना तुमचा माज, तुमचा माजच उतरायचा आहे. लय माजले तू. अरे काय तू कशाला फोन केला मला? तू फोन कशाला केला मला? मला अरे शिव्या काय देतो नामार्दासारख्या? कुठे येतो तू सांग. अरे कुठे येतो तू सांग, मी रोज इथंच आहे. तू सांग कुठे यायचं तर. मी मुंबईतच आहे, सांग तुला कुठे यायचं तर. तू सांग कुठे. अरे बिनबुडाचे आरोप आहेत तर तुझ्या मिरची कशाला लागली एवढी? हा, लोक मारता साल्या हो, एवढी ही मस्ती आली काय तुम्हाला सत्तेच्या बळावर? तुझी तुमची मस्ती उतरल साल्या, बघतो तुम्हाला.
सर्व सहकाऱ्यांना विनंती करतो. गेले काही दिवस माझ्यावर वेगवेगळ्या माध्यमातून आरोपांची राळ उठवली जाते. आपल्यालाही माहिती आहे की जे लोक आरोप करतायत त्यांचा याच्यामागं काहीतरी दोष नाही, पण चुकीची माहितीद्वारे माझ्यावर आरोप होत आहेत. पण माझी आपल्याला कडकडून विनंती आहे की ज्या पद्धतीने मी काही ऑडिओ ऐकले, मग ते राष्ट्रवादीचे नेते मेहबूब शेख यांना असतील किंवा आता अंधारेताईंच्याबद्दल एकेरी पद्धतीने वाक्यरचना असेल, कृपया माझी विनंती आहे की आपण त्यांना संवैधानिक भाषेमधून आपण त्यांच्याशी लढूया. त्यांच्या आरोपांना आपण त्यांचं समाधान करू, नाही झालं तर कायदेशीर आपण त्यांना उत्तर देऊ, पण अयोग्य पद्धतीने त्यांच्यावर टीका करू नये अशी माझी माझ्या सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे. सो आपली संस्कृती, आपली परंपरा आपण टिकवायची, आपल्याला बदला नाही घ्यायचा, आपल्याला बदलाव करायचा आहे. जी घोषणा आपण गेले एक वर्ष दिलेली आहे त्या घोषणेला अनुकरून आपलं वागणं असावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.